हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shraddha lifestyle और श्रद्धा हाऊस क्वीन. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुंदर, आनंदात जाऊ द्यात. माझा पण छान असा चाललेला आहे दिवस. तर आज तुम्हाला तुमच्यासाठी नवीन ब्लॉग काय घेऊन आली आहे माहिती आहे का? तर तो आहे, तुम्ही जे मला प्रश्न विचारता ना असंख्य, माझ्या व्हॉट्सअपला खूप प्रश्न असतात आणि मग मी एवढ्यांना रिप्लाय नाही देऊ शकत, कारण कॉन्टॅक्ट लिस्ट खूप मोठी आहे. एवढ्या सगळ्यांना समस्या, मग मला हे बेटर पडतं. आणि माझे यूट्यूबचे सबस्क्रायबर पण आहेत जे काही ईमेलवर मला विचारतात आणि इन्स्टाला पण मला मेसेज येतात, तर त्या मेसेजचं आज तुम्हाला उत्तर मी देते. तर आज आपण बोलूयात आपल्या शिवमबद्दल, जो माझा लाडका आहे आणि आता माझ्याबरोबरच तुमच्या सगळ्यांचा पण लाडका झालेला आहे. तर त्याला हॉस्टेलला टाकलं, म्हणजे त्याला मी सैनिक स्कूलला त्याचं ॲडमिशन घेतलं. तर मग त्या संदर्भात बऱ्याच पॅरेंट्सचे मला प्रश्न आले होते, तर त्याची उत्तरं घेऊयात. त्याची उत्तरं तुम्हाला मी आज देते. तर सगळ्यात पहिला प्रश्न मला विचारला होता की शिवम किती वर्षाचा आहे आत्ता? तर शिवमला आत्ता 8वं पूर्ण होऊन 9वं चालू झालं आहे. शिवम आता तिसरीमध्ये आहे. तर तिसरीमध्ये गेलेला आहे तो. पहिली दुसरीपर्यंत तो आमच्याकडे होता इथे. आणि आमचं गेल्या वर्षीपासून चाललं होतं त्याला हॉस्टेलला टाकायचं, त्याला बाहेर ठेवायचा म्हणून, पण गेल्या वर्षी ते पॉसिबल झालं नाही आणि ह्या वर्षी मग आम्ही त्याला फायनली हॉस्टेलला टाकलं. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न होता की शिवमला इतक्या लवकर हॉस्टेलला टाकायचं कारण काय? तर अगदी फ्रँकली तुम्हाला जर कारण सांगायचं तर गावचं वातावरण आहे आणि आमच्या इकडे कंपन्यांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आत्ता. आणि कंपन्यांचं प्रमाण जास्त वाढल्यामुळे MIDC area झाला आहे, पूर्ण शिरवळ डेव्हलप झालं आहे. त्याच्यामुळं बाहेर गावावरनं आमच्याकडे येणाऱ्यांचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आणि जितके आमच्याकडे जास्त येऊन त्यांची वर्दळ राहते, तर ड्रिंक, दादागिरी हे सगळं प्रमाण जास्त वाढले. म्हणजे काय झालेलं आहे खरं तर आहे ना, बाहेरची येतात आणि मग गावातले कुठेतरी त्यांच्यावर दादागिरी करतात. असं करून करून आहे ना हळूहळू गावातल्या मुलांमध्ये ना ॲटोमॅटिक अशी हे आलेली आहे की मी काहीतरी वेगळ्या दर्जाचा आहे आणि हे बाहेरून आलेलं आहे. किरकोळ किरकोळ शुल्लक शुल्लक करणाऱ्यांना पण धमकी दिली जाते की मी गाववाला आहे, तू बाहेरचा आहेस एवढं लक्षात ठेव. त्याच्यामुळं मग आम्ही हा डिसिजन घेतला की शिवमला इथे नाही ठेवायचा. आणि कसं होईल, आमच्यापाशी आम्ही त्याचे लाड करणार, त्याला कुठली गोष्ट पाहिजे तर हवी आहे तर ठीक आहे दिली, आज नाही दिली तर उद्या दिली, पण आपण दिली. मग ह्या थोड्यापासनं तो मुक्त राहील आणि लांबच्या वातावरणात राहील, चांगल्या मुलांमध्ये राहिला तर कदाचित त्याला आपल्याला पुढं जाऊन काय करायचं आहे हे लक्षात येईल. म्हणून आम्ही त्याला एवढा मोठा डिसिजन घेऊन लांब टाकलेला आहे. ते तिसरा प्रश्न होता शिवमला कोणत्या सैनिक स्कूलला टाकलेलं आहे, ते प्रायव्हेट आहे का गव्हर्नमेंटचं आहे? तर शिवमचं जे सैनिक स्कूल आहे ते प्रायव्हेट आहे.
नॅशनलाइज आहे पण प्रायव्हेट आहे आणि ते इथे फलटणमध्ये आहे. फलटण वाठार निंबाळकर साईडला आहे ते. आणि शिवम आत्ता सेमी इंग्लिशला होता अगोदर. आता जिथे मी त्याला टाकलं आहे शौर्य अकॅडमी, म्हणजे शौर्य नॅशनल अकॅडमी सैनिक स्कूल असं त्या शाळेचं नाव आहे प्रॉपर. तर तिथे इंग्लिश मिडियम आहे प्रॉपर. सो आता तो मराठी सेमीमधनं तो पूर्ण इंग्लिश मिडियमला ट्रान्सफर झालेला आहे. म्हणजे आता त्याचं जे इथनं पुढचं जे एज्युकेशन असेल ते पूर्ण सगळं इंग्लिश मिडियममधनंच होणार आहे. आणि शाळा फलटणमध्ये आहे, प्रायव्हेट इन्स्टिट्यूट आहे, पण खूप सुंदर आहे, खूप सुंदर तिथलं आहे क्वालिटी आणि खूप छान. म्हणजे आम्ही 3 वेळा चौकशी करायला गेलो होतो अगोदर तिथे. तिन्ही वेळेस आम्ही मस्त त्या बघितलं सगळं व्यवस्थित, खरंच म्हणजे आपल्याला जसं सांगितलं जातं आहे त्याचप्रमाणे आहे का, आणि सेम टू सेम जसं आम्हाला त्यांनी सांगितलं होतं तीच क्वालिटी तिथं आहे ना, आपल्या मुलामध्ये पण आहे ना, तेच कुठंतरी जे त्यांनी आपल्याला सांगितलं आहे ना ते दिसून येतं. तर असं ती शाळा आहे ती प्रायव्हेट आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न होता की तुला शिवमशिवाय करमतं का? तर ऑब्व्हियसली ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ना द्यायला गेलं ना तरी असं इकडं भरून येतं. का माहिती का? कारण लहानपणापासून शिवम माझ्याशी इतका अटॅच आहे ना, म्हणजे खरं सांगायचं तर माझं पहिली डिलिव्हरी मी 18 वर्षाची होते त्यावेळेसच झालेली आहे. आणि मग मला तेव्हा एवढं काय असं म्हणजे ज्ञान म्हणतो नाही का आपण की असतं एक की आपण आई झालोय किंवा काय. मग शुभ्रा माझ्याशी झोपून द्यायची नाही मला, काय ही पोरगी आहे मला झोपून पण देत नाही. म्हणजे आपलं ते एक असं बालवयच असतं ना त्याच्यामध्ये, फक्त आपण वयाने मोठे होत असतो, पण जी मॅच्युरिटी येते ती खरं 23, 24, 25मध्ये येते. तर त्याच्यामुळं शुभ्राशी जास्त अटॅच, शुभ्रा पहिलं बाळ असल्यामुळं कोणी पण तिला घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, त्याच्यामुळं माझी आणि तिची अटॅचमेंट खूप स्ट्रॉंग बॉन्ड आहे आमच्या दोघींचा आत्ता. पण त्यावेळेस ते एक बाळ म्हणून कळतं ना आपल्याला, तर तसं नाही झालं. आणि शिवम मला आहे ना बरोबर 19-20च्या म्हणजे 20च्या ह्याच्या 28च्या टायमिंगला झाला मला. तर 2017ला शिवम झाला आणि त्यावेळेस मला ॲक्च्युअल कळत होतं की आता आपल्याला बाळ होणार आहे किंवा आता आपण परत एकदा आई होणार आहे. मग ते आई पण, मग ते डिलिव्हरीतलं ते होणारा त्रास, मग आपलं बाळ एवढ्या त्रासानंतर आपलं बाळ बघितल्यानंतरचा आनंद. कारण 17 वर्ष 17-18ची जी एज होती ना माझी प्रेग्नन्सीची, ती आहे ना अशी होती की हां आपल्याला बाळ होणार आहे, आपल्याला बाळ होणार आहे, आपल्याला बाळ होणार आहे, आता ते माझं बाळ असणार आहे, म्हणजे आपल्याला लोकांचे बाळ आवडतात त्या काळामध्ये आपल्याला बाळ होणार आहे हे डोक्यात होतं. आणि मग शिवम, मग जो शिवमच्या वेळेस त्रास झाला, त्याच्यानंतर शिवम त्याच्यानंतर म्हणजे नाही का शिवम जन्माला आला आणि मग ती नंतर जी काळजी घेतली ना मी त्याची प्रॉपर एक हे म्हणून, तर त्याच्यामुळं शिवमची माझी अटॅचमेंट खूप आहे. तो कोणाच्याच हातचं खायचा नाही, कोणाच्या हातनं त्याला खायला लागायचं नाही. इवन त्याला आत्तापर्यंत तो मला चारणा म्हणायचा, पण त्याचे पप्पा ओरडायचे मी त्याला चारायचे. तर मग ज्यावेळेस त्याचे पप्पा बाहेर असतील तर त्यावेळेस मी त्याला पटकन चारून घ्यायचे की खा म्हणून. तर शिवमचा आणि माझा बॉन्ड इतका स्ट्रॉंग आहे ना की विदाऊट मम्मी तो पण कधी राहणार नाही कुठं, आणि मी पण त्याच्याशिवाय कधी कुठं राहिलेली नाही आहे.
तर खूप आधी सुरुवातीला खूप त्रास झाला ज्यावेळेस तो तिकडे राहायचा. आणि आत्ता पण असं रात्र झाली ना तर चैन नाही पडत घरामध्ये, असं वाटतं शिवम आला पाहिजे, शिवम घरात पाहिजे, मग शिवमने हे मागितलं असतं, शिवम ते ते ते, म्हणजे शिवम शिवम माझं खूप भोवती शिवम होतं. कारण शुभ्रा कशी मोठी झाली आणि शुभ्राचं बरीचशी कामं शुभ्रा स्वतः करायचं, पण हा लहान याच्याकडे जास्त फोकस. तर शिवमशिवाय म्हणून करमत तर मला अजून पण नाही, पण मला आता जरा जरा हळूहळू सवय झाली आहे की शिवम इथं नसतो आणि त्याला पण आता सवय झाली आहे बऱ्यापैकी की आपण मम्मीपाशी राहत नाही म्हणून. आणि त्याच्यानंतरचा प्रश्न होता शिवम रडला का? तर ज्यावेळेस पहिल्यांदा आम्ही त्याला सोडायला गेलो ना तर शिवमच्या डोक्यात फक्त एवढंच होतं, आता मी शिरवळला नाही राहणार आहे, मी आता इकडं राहणार आहे आणि मी हॉस्टेलला राहणार आहे, मग माझं हे सगळं असं असेल, मग माझं ते सगळं, किंवा त्याचं ते पॅकिंग, त्याला तो दिला जाणारा खाऊ त्याचं, तर त्याच्यासाठी सगळे नवीन कपडे आणले, टॉवेल नवीन आणले, सगळं त्याच्यासाठी नवीन आणलं ना आम्ही. तर त्याला असं झालं की मी कधी जातो एकदा तिकडं राहायला, त्याच्यामुळे तो ती उत्सुकता त्याच्यामध्ये होती. मग तो पहिल्या दिवशी तो आम्ही ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस त्याने जरा म्हणजे चेहरा बारीक केलता, पण ते आम्हाला माहिती होतं त्याच्यावर काय बीतल किंवा आमच्यावर काय बीतल, त्याच्यामुळे आम्ही सगळे रडलेलो, पण तो नाही रडला तिथं अजिबात. त्याच्यानंतर ज्यावेळेस आम्ही त्याला एक 2-3 दिवसांनी फोन केला ना तर त्या फोनवर पण तो नाही रडला. एक 10 ते 12-15 दिवसांनी धन्या गेले होते त्याला भेटायला तिकडं, म्हणजे त्या साईडला गेले होते. मग ते मला म्हणले की मी तसंच तिकडं जाऊन येतो म्हणून, तर ते त्या साईडला जाऊन त्याला भेटून आले तिकडं. तर त्यावेळेस पण तो नाही रडला. ते मला म्हणले तो रडायला असा आला होता जरासं नाही का, पण त्याला बघून बरं वाटलं होतं, पण नाही रडला तो तेव्हा पण. पण ज्यावेळेस आता मी गेलते ना, तुम्ही याच्या आधीचा व्लॉग जर बघितला असेल तर ज्यावेळेस आता आम्ही गेलो होतो ना त्यावेळेस तो रडला. आणि त्यावेळेस त्याला विचारलं सासूबाईंनी की आज का रडलास, पप्पा आला त्यावेळेस रडला नाहीस तू, ज्यावेळेस आम्ही तुला सोडलं आज का रडला? तर तो मला म्हणजे तो म्हणला की मला मम्मीला बघून रडायला आलं, मी किती दिवसांनी मम्मीला बघितलं आणि आई तुला माहिती आहे ना मी सारखं म्हणायचो मला माझ्या मम्मीजवळ झोपायचं आहे, मला माझ्या मम्मीने जेवायला चारलं पाहिजे, आठवतंय का तुला, असं तो म्हणला. ज्याच्यामुळे तो ह्यावेळेस रडला. आणि त्यात अजून काय झालं होतं की शुभ्राने आहे ना त्याला खूप नादवलं होतं की उद्या माझा बड्डे आहे, मग तू चल ना आजच्या दिवस आमच्या संग, एकच दिवस चल, त्यांना सांग आम्ही उद्या. मग त्याच्या ते डोक्यात बसलं की उद्या दीदीचा बड्डे आहे ना, आपण बड्डेला जावं म्हणून. मग त्याच्यामुळे तो तिथं खूप मागच्या ब्लॉगला जो रडलाय ना तो त्याचं रडण्याचं कारण ते होतं, शुभ्राने त्याला खूप फुस लावली होती, चल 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 म्हणून घरी, त्याच्यामुळे तो रडला. आणि नंतर आम्ही शुभ्राचा बड्डे वगैरे शांत झालं तर तो शांत झाला. त्याच्यानंतर जे त्याचे फोन कॉल झालेत ना त्याच्यावर तो अजून एकदा पण रडलेला नाहीये. इवन त्याचे सर लोक पण तिकडून सांगतात की आम्ही ह्याला आहे ना असं उदाहरण म्हणून दाखवतो की हा मुलगा खूप स्ट्रॉंग आहे, तर तो परत रडला नाही वगैरे काय नाही. आणि अभ्यास पण खूप छान पद्धतीने त्याचा चालू आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न होतो तिथं जेवण कसं असतं, जेवणाचं टायमिंग काय आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण असतं का?
तर जेवणाचं टायमिंग त्यांच्या सकाळी त्यांना 5:30ला उठवतात मुलांना सगळ्यांना. 5 वाजता उठवतात आणि 5:30पर्यंत त्यांना एनर्जी ड्रिंक वगैरे मिळतं. आणि मग एनर्जी ड्रिंक घेऊन मुलं जातात सगळी व्यायामाला. व्यायाम करून 7 काहीतरी 7-7:30 व्यायामाचा टाईम आहे 7:30 वगैरेपर्यंत. मग त्याच्यानंतर 7:30 ते 9 मुलांना, म्हणजे 8 ते 9 मुलांना स्वतःची आंघोळ, स्वतःचं सगळं आवरण्यासाठीचा वेळ दिला जातो. मग तिकडे मुलं जातात. मग त्याच्यानंतर 9:30ला त्यांना नाश्ता मिळतो. नाश्त्यामध्ये डेली अंडी, फळं, दूध हे इन्क्लुडिंग आहे. त्याचे प्लेट्सचे फोटो आम्हाला डेली ग्रुपला येतात की मुलं काय जेवलीत. मग त्यांची शाळा चालू होते 10 वाजता. 10 वाजता मग 1ला त्यांना परत जेवण मिळतं. मग शाळा 4पर्यंत असती. 4 वाजता बाहेर आल्यावर पुन्हा त्यांना कडधान्यांच्या उसळी, भेळ, जे सगळं प्रोटीनयुक्त आहार आहे ना तोच त्यांना खायला मिळतो. वायपट बाकीचं काहीच नाही. आणि मग त्याच्यानंतर संध्याकाळी त्यांना 7:30ला जेवण मिळतं आणि संध्याकाळी 9:30 वाजता दूध मिळतं आणि मग मुलं झोपून जातात. असं त्याचं तिकडचं रुटीन आहे. आणि जेवण आहे. तर जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही प्रकार असतात. तर शिवम आम्हाला म्हणला की मी व्हेज पण खातो, मी नॉनव्हेज पण खातो, ज्याला जे लागते ते खाऊ शकतात. आणि मुलांना अनलिमिटेड जेवण आहे. आणि जर तुम्हाला मध्ये स्पेसनी जर भूक लागली ना कधी मुलांना, तर काही मुलांना खायची सवय असते, तर पुन्हा त्यांना जेवण मिळतं. आणि त्याच्यानंतरचा एक प्रश्न होता की शिवम आत्ता गेलाय तर शिवम घरी कधी येणार? तर शिवम आत्ता गेलाय म्हणजे 9 जूनला आम्ही त्याला सोडला होता. तर आता शिवम येईल बरोबर 25 किंवा 26 ऑगस्टला तो येईल. गणपतीच्या 10 दिवस त्यांना सुट्ट्या आहेत, मग तो त्या गणपतीच्या सुट्ट्यांमध्ये येईल. त्याच्यानंतर तो परत 2 महिने जाईल, ते डायरेक्ट तो दिवाळीला येणार. ह्याला दिवाळीला येईन. 15 ते 20 दिवसाच्या काहीतरी सुट्ट्या आहेत, अजून आम्हाला माहिती नाही आहे, कन्फर्मेशन आलेलंच नाही आहे काय, पण त्यांनी सांगितलं 15 ते 20 दिवसाच्या आम्ही सुट्ट्या देतो म्हणून मुलांना. आणि मग त्याच्यानंतर शिवम डायरेक्ट एप्रिल मेच्या ज्या सुट्ट्या असतात आपला त्याला येणार. तर असं त्याचं आहे, असं त्याचं शाळेचं रुटीन आहे. आणि तुम्ही जे विचारलेले प्रश्न होते ना ते खूप छान आवडले होते मला, कारण प्रत्येकांना क्युरिसिटी असते की काय मुलगा करतोय किंवा इतकं. आणि मला आहे ना पर्सनली ना इकडून तिकडून माझे नंबर घेऊन मला फोन केलेले आहेत सगळ्यांनी की आम्ही रडलो, आम्ही रडलो, आम्ही रडलो म्हणून. आणि आत्ताच एक माझीच मैत्रीण आहे वैशाली म्हणून, आणि तिने मला फोन केला आणि ती इतकी रडत होती ती फोनवर की मॅडम तुम्ही का टाकला, मॅडम तुम्ही का टाकला त्याला तिकडं म्हणून, तुम्हाला कळत नाही का हो, तो लहान आहे. तर कसं आहे, त्याचं करिअर काहीतरी पुढं घडावं, त्याच्या आत्ता जर त्याच्या आत्ता डोळ्यापासून असलं की आपण आयुष्यात काहीतरी पुढं जाऊन केलं पाहिजे, तर कदाचित त्याचा त्याला एक मार्ग मिळेल तो पुढं जायचा, म्हणून हा इतका मोठा डिसिजन घेतला आहे. आणि तुम्ही जे मला व्लॉगला छान सपोर्ट करता ना, तर कमेंट सेक्शन लास्ट टाईमचं माझ्याकडनं चुकून ऑफ झाला होता आणि मी सगळ्यांना सांगितलं की मला कमेंट करून सांगा व्लॉग कसा वाटला. तर मला पर्सनली फोन खूप आले सगळ्यांचे त्या फोनसाठी. आणि तुमच्या जे डोळ्यात पाणी येत आहे ना माझे व्हिडिओ बघून, हे तुम्ही सांगितलं ना की मला पण अजून जास्त रडायला येतं. आणि पण आत्ता आहे, आत्ता आम्ही पण स्टेबल आहे, तो पण स्टेबल आहे, तिकडं छान आहे. आणि तुम्ही जे व्लॉगला प्रेम देताय ना ते असंच प्रेम द्या. व्लॉगला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि व्लॉग पण शेअर करा माझे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि असेच आता नवीन नवीन व्हिडिओ एक दिवसाआड का होईना पण मी टाकायचा प्रयत्न करते. डेली जमलं तर मी 101% सांगते की डेली व्लॉगिंगचाच प्रयत्न चालू आहे, पण डेली व्लॉगिंगचा अजून मला जमत नाही आहे. पण मी एक दिवसाआडचे व्लॉग नक्की चालू करते आता. आणि जसं मागच्या व्लॉगला प्रेम दिलं आहे तसंच ह्या व्लॉगला पण प्रेम द्या. व्हिडिओ बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.